नमस्कार मंडळी, तर ही जी टेकडी आहे त्याच्या पायथ्यानं रस्ता आहे. बरेच लोक सकाळीच येऊन गेलीत, आम्हाला यायला थोडा उशीर झाला. आणि हे बघा, टेकडीवर आल्यावर वातावरण अगदी मनाला भुरळ पाडतं आणि शांत वातावरण मनाला आनंदी करतं. मंदिराजवळ बरेच लोक जमलेले आहेत. भैरवनाथाच्या रूपानं आणि रायगड बाबाच्या नावाने हे मंदिर प्रसिद्ध आहे. तर आज दसऱ्याचा दिवस. दरवर्षी या दिवशी देवाला भेटायला गावच्या भैरवनाथाच्या मंदिरात जातो. डोक्यावरचं टेन्शन विसरून एक दिवस असं निवांत आलं की बरं वाटतं. आणि थोड्या बाजूला देवीची मूर्ती आहे, तिचं पण दर्शन घेतलं. मंदिरात आलो आणि बाबांनी मूर्तीला शेंदूर लावून मूर्ती सजवली. आणि मग देवाला अगरबत्ती लावून नारळ फोडून देवाचं दर्शन घेतलं. मग निघालो घरी हळूहळू. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जमलं तर एकदा मंदिराला नक्की भेट द्या.